नमस्कार मंडळी, मी आज आत्ता आले शेतावर. शेतावर जाता वेळेस रस्त्यात ही झाडं लागलेली आहेत. म्हणजे गवत कसं असतो तसंच ही गवताचं गवत असं बोलता येत नाही, पण ह्याला चुचणे म्हणतात. हे बघा, ही रोपं आहेत ह्याला ह्याला फुलं लागलीत अशी. आता अद्याप ह्या शेंगा आहेत ना, ह्या कोवळ्या आहेत, अद्याप भरल्या नाहीत. पण भरल्यानंतर आमच्याकडची कोकणातली लोकं हे आवडीने खातात. बरीच लोकं खातात, तुमच्याकडे खातात का माहिती नाही, पण आमच्याकडे ह्या अशा मिळतात आणि त्या आम्ही खातो आवडीने. ह्याला बघा लागल्यात शेंगा, त्या थोड्या दिवसांनी आता मस्त भरतील आणि नंतर त्या खायला पण टेस्टी लागतात तशा. तुम्ही खाता काय माहिती नाही, पण मस्त लागतात. बघा तुम्ही कोणालाही विचारून, कोकणात मिळतात ह्या. हे बघा छान आहे एकदम, असं हिरवंगार दिसतोय. फुलं बघा किती पिवळी पिवळी, हे पिवळं सगळं त्याच्यावरची फुलं आहेत ती. हे आता आमच्या इथली नदी दाखवते. तर नदीतलं पाणी कमी झालंय, पाऊस पण नाहीये. पाऊस पडत असता तर नदीला पाणी भरपूर असतं. बघ, पाणीच नाही दिसत जास्त नदीला. कोरड नाही बोलता येणार, पण पाणी कमी झालंय खूप नदीचं. तर ही नदी पालटून मी जाते त्या साईडला. जेव्हा जास्त पाऊस पडतो तेव्हा नदीला पाणी खूप असतो, जायचे पण वांदे होतात केव्हा तरी. बघा मासे कसे छोटे छोटे मासे नदीतले. कसा वाटतो निसर्ग आमच्या इकडचा. चला आता नदी क्रॉस करून जायचं आहे. मोबाईल जरा जपून, तर पाण्यात पडले तर वांदे होतील. फुलं बघा लिलीची कशी आहेत, छान आहेत ना. हा बदामाचं झाड मोठा झालाय. आणि हा बघा, हा मी मागे टाकलेला व्हिडिओ, त्याला कशी फुलं लागलेली आहेत, कळ्या आहेत बघा. सध्या फुलं उमललीत नाही त्याच्यातून, कळ्या लागल्यात.
चहा, गवती चहा. तिथे गुलाबाचं झाड आहे, त्याला पण फुल. कसं वाटतंय गुलाबाच्या फुलांचा गुच्छा, छान आहे ना? हम्म, कळ्या लागल्यात तशा दुसऱ्या अद्याप. बघा असे फुलं लागलेत मस्त की कळ्या लागल्यात. येतील आणखी भरेल तो, कळ्या लागल्यात बऱ्याच. भेंडीला पण पाणी नाही, रखरखलीत आहेत भेंडी, काढायला पाहिजेत. झेंडू, ए झेंडू, हे तुरीचं झाड, वाटतात झेंडूची झाडं. रोपं कशी मस्त वाटतात ना झेंडूची. त्या दिवशी मी तोडणी केली. इथे एक गुलाब आहे, कशी फुलं लागलीत बघा त्याला गुलाबाला, किती छान वाटतात. मी सहसा काढत नाही ह्याच्यावरची फुलं जास्त करून, कारण झाडावर एवढी छान वाटतात ना खूप. आल्यानंतर माझा पहिला काम असतो शेतात फेरफटका मारायचा. मग फेरफटका मारता मारता काय काय कुठे कुठे आहे आपलं जे दुधी लावलेले आहेत की काय ते पहिला ते बघून घेते मी, आहेत का कुठे दुधी मिळते का. तो बघा तो एक दुधी आहे, तो काढते आता थोड्या वेळाने. शेतात पहिला फेरफटका मारून घेते, बघूया आता कुठे कुठे काय मिळते का. गवत तर आहे, काढलं तरी पुन्हा जसंच्या तसं झालंय. हे भोपळे लागलेत कुठे कुठे आहेत बघा, छोटे छोटे भोपळे. हा इथे दिसतोय. खरं तर पहिला पायाखाली बघायला लागते. हा इथे आहे भोपळा, इथे दुधी आहेत दोन. नंतर काढते जरा जाता वेळेस. काकडी मिळाली तर काकडी काढायची. हळद किती छान झाले, मस्त आहे ना. करंदे लागलेत, लहान लहान आहेत. जिबड्यावर जिबूड दिसते का बघते. ह्या जिबड्याचं ताण आहे बघा, आहे लागलंय. अरे वा छान. हा इथे काकडी दिसते एक छोटी सफेदवाली, लहान आहे एकदम.
अरे वा, भादवडी काकडी. हे बघा, ह्याला भादवडी काकडी म्हणतात. म्हणजे हा श्रावणानंतर भाद्रपद हा महिना निघतो त्यावेळेस मिळतात त्या काकड्यांना भाद भादवडी म्हणतात. ही काकडी जास्त काळ टिकून राहते, ह्याच्यापेक्षा खूप मोठे मोठे असतात, पण ही खूप लहान आहे. इथे आहे एक, तिथे दोन आहेत ताण्यावर, इथे एक आहे, हा इथे आहे. नाही, केळीचं घड तयार झालंय का बघते मी. हे बघा, ते वेलची केळ आहे, पण ते तयार नाही झालं अद्याप, लहान आहे, रोपच लहान आहे झाड, त्याच्यामुळे ते घड पण लहान. ह्याच्यावर एक केळा पिकला ना झाडावरच की मग मी काढते, खूप उकडते. इथे एक काढलाय, दुसरा एक काढते, इथे आहे तो. आपला इथे आहे बघा, कसा मोठा झालाय मस्त की भोपळा. तिथे एक आहे दुधी, तो पण किती काढून. इकडे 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 दुधी. चला, मिळालेत. हा बऱ्यापैकी मोठा आहे, बाकी छोटे छोटे आहेत, कोवळे आहेत, पण छान आहेत. दोन काकड्या मिळाल्यात आणि इथे आहे दुसऱ्या थोड्याशा पिशवीमध्ये. ही काकडी तौस, ह्याला तौस पण बोलतात आणि काकडीला भादवडी काकडी म्हण बोलतात, तौस बोलतात. छोट्या छोट्या काकड्या आहेत ह्या. <laughs>